नमस्कार, VAJ Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय आनंदाची अशी माहिती पाहणार आहोत, कारण महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम असे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब देवाभाऊ यांनी आज खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आणि ती माहिती कुठं दिली तर आज साधारणपणे 10,000 विद्यार्थ्यांना त्यांनी मग त्यामध्ये अनुकंपा तत्वावरचे होते आणि MPSC गट चे विद्यार्थी होते त्यांना नियुक्तीपत्र दिले. तर त्यांच्यासमोर बोलत असताना देवाभाऊ यांनी अतिशय महत्त्वाची अशी माहिती दिली आणि त्यांनी स्वतः जाहीर केलं की 2026 हे खूप मोठ्या प्रमाणात नोकर भरतीचं वर्ष असणार आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरती त्यावर्षी होणार आहे. आता याच्यामध्ये सगळ्या डिपार्टमेंटची भरती निघणार आहे पहा. मग त्याच्यामध्ये जिल्हा परिषद असेल, सार्वजनिक आरोग्य विभाग असेल, तलाठी भरती आहे, जलसंपदा विभाग आहे, जिल्हा न्यायालय भरती आहे, अशी सगळ्याच स्तर म्हणजे सगळ्याच डिपार्टमेंटची भरती होणार आहे. तर स्वतः देवेंद्र फडणवीस काय म्हटले तीच माहिती आपण आता पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. आणि अजूनही व्हिडिओ संपला नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला धर्मादाय आयुक्त ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि धर्मादाय आयुक्त ई बुक विकत घ्या. आता आपण काय करूयात की स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणजेच देवाभाऊ यांनी काय सांगितलेलं आहे ते आपण आता ऐकूयात, त्यांच्या शब्दामध्ये आपण ऐकूयात.
त्यातनं आपण सेवा प्रवेश नियम नीट तयार करू, आपले जे काही त्या ठिकाणी बिंदू नामावली आहे त्या सगळ्या तपासून घेऊ. म्हणजे एक प्रकारे युद्धाला जाताना सगळी तयारी जी करावी लागते तशी सगळी तयारी करून आणि मग दुसरीकडे आपल्या नियुक्तीची जी सिस्टीम आहे ती अधिक पारदर्शी अशा प्रकारे करून आपण पुढच्या वर्ष जे आहे 2026 हे वर्ष मला असं वाटतं की हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारमध्ये नियुक्तीचं वर्ष असणार आहे. मोठ्या प्रमाणात आपण भरती ही पुढच्या वर्षी ही या ठिकाणी करणार आहोत आणि अतिशय पारदर्शी पद्धतीनं ही सगळी भरती आपण करणार आहोत. मला हे सांगताना एक आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की आपण जर बघितलं असेल तर आमच्या सरकारमध्ये अतिशय पारदर्शी पद्धतीनं या सगळ्या नियुक्त्या आम्ही.
तर तुम्ही ऐकलेलं आहे पहा मित्रांनो, स्वतः देवेंद्र फडणवीस काय म्हटले की आता आपण जे पाहत आहोत की या विभागाची बिंदू नामावली तयार झाली, त्या विभागाची बिंदू नामावली तयार झाली, किंवा त्यांचे जे सेवा प्रवेश नियम आहेत ते तयार चालू आहेत, त्या बैठकाच्या बैठकावर चालू आहेत. तर हे सगळं कशामुळं चालू आहे तर सगळ्या डिपार्टमेंटच्या जाहिराती येणार आहेत, त्यासाठीच ही प्रोसेस चालू आहे. तर ज्यांना खरोखर नोकरी मिळवायची आहे, या सगळ्या गोष्टींवर विश्वास आहे, त्यांनी अभ्यास चालू ठेवा, अभ्यास चांगल्या पद्धतीनं करा, खरंच मोठी भरती होणार आहे. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक. <coughs> सॉरी, या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. थांबूयात, धन्यवाद.